Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विविध स्पर्धा परीक्षामध्ये कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षामध्ये अंकगणिताचे कमीत कमी वीस व जास्तीत जास्त पंचवीस प्रश्न विचारले जातात. ज्याची गणित या विषयावर कमांड आहे तर त्यांची बाकीच्या विषयावर कमांड आहे असं म्हटलं जातंय. म्हणजे बाकीच्या विषयाचं गणित ऑटोमॅटिक जमतंय. तर मग आता या ठिकाणी आपल्याला जर वेळेच्या आतमध्ये पेपर संपला पाहिजे तर या दृष्टिकोनातून आपल्याला शॉर्टकट ट्रिक्स शिकणं महत्वाचं आहे. तर मी तर आपल्याला दररोजच्या या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्सनं गणित घेऊन आलेलो आहे. तर मग एक एक प्रश्न त्यामध्ये शिकून घ्यायचा आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी कमीत कमी टायमामध्ये पेपर सोडता आला पाहिजे याच्यासाठी एक एक प्रश्न शिकूया. अकरा ते सत्तर पंचाहत्तर सर्व समसंख्येची व विषम संख्येची बेरीज यांच्यातील फरक किती? तर मग आता या ठिकाणी काय करायचं, अकराच्या ऐवजी किती घ्यायचे, दहा घ्यायचे. मग आता याचे सत्तर मधून दहा काढायचे. सत्तर मधून दहा गेले किती राहिले, साठ. मग आता साठच्या निम्मे किती, तीस. बे एक बे बे तीस साठ. मग आता या ठिकाणी समसंख्येची बेरीज आणि विषम संख्येची बेरीज यामधील फरक किती आला आहे, तीस आला आहे. तेरा ते साठ पंचाहत्तर सर्व समसंख्येची व विषम संख्येची बेरीज यांच्यातील फरक किती? तर मग आता याच्यामध्ये काय करायचंय, शॉर्टकट ट्रिक्सनं पहिलं सांगितलं गणित समजलं, पुन्हा गोंधळ होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी अंक चेंज केलेले आहे. आता इथं जर समजा तेरा चौदा असेल तर याच्याऐवजी किती घ्यायचे, जसं अकरा बाराच्या ऐवजी किती घ्यायचे, दहा घ्यायचे. तर तेरा चौदाच्या ऐवजी किती घ्यायचे, तर बारा घ्यायचे. आणि इथं पंधरा सोळाच्या ऐवजी किती घ्यायचे, चौदा घ्यायचे. सतरा अठराच्या ऐवजी किती घ्यायचे, सोळा घ्यायचे. ही गोष्ट आपल्याला नोट करून घ्यायची आहे. तर मग आता या ठिकाणी सांगा, तेराच्या ऐवजी काय घ्यायचे, बारा घ्यायचे. मग आता या साठ मधून बारा गेले किती राहिले, म्हणजे दहा मधून दोन गेले किती, आठ. हातचा वापर एक आणि दोन, म्हणजे सहा मधून दोन गेले किती राहिले, चार. म्हणजे साठ मधून बारा गेले किती राहिले, अठ्ठेचाळीस. तर मग अठ्ठेचाळीसच्या निम्मे किती, चोवीस. बे एक बे बे चोवीस अठ्ठेचाळीस. तर मग आता या ठिकाणी समसंख्या आणि विषम संख्यामधील फरक किती आला, चोवीस. तर आता या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्स आपल्याला जमायला लागेल. तर मग आता पुढं पुढचं गणित बघूया आपण. तर अंक बदलायचे आपल्याला या ठिकाणी. आता एकवीस ते ऐंशी पर्यंत सर्व समसंख्येची व विषम संख्येची बेरीज यांच्यातील फरक किती? तर मग आता काय करणार, तर आता एकवीसच्या ऐवजी किती घ्यायचे, वीसच घ्यायचे. मग आता ऐंशी मधून वीस गेले किती राहिले, साठ. तर मग आता साठचे निम्मे किती, तीस. तर मग आता एकवीस ते ऐंशी पर्यंत सम आणि विषम संख्येच्या बेरजेतील फरक किती आहे, तीस.
तर मग आता पुढचं गणित आपण पाहूया. या ठिकाणी अंक चेंज करूया. आता तुमच्या गोष्ट लक्षात आलेली असेल. तर मग आता इथं एकवीसच्या ऐवजी आणि ऐंशीच्या ऐवजी अंक चेंज करूया. तर मग आता पंधरा ते शंभर, किती? पंधरा ते शंभर पर्यंतच्या सर्व समसंख्येची व विषम संख्येची बेरीज यांच्यातील फरक किती? तर मग तुमच्या लक्षात आलेलं आहे, मी काय सांगितलं होतं की पंधरा सोळाच्या ऐवजी किती घ्यायचे? चौदा घ्यायचे. मग आता या ठिकाणी हे जे चौदा आहे तर शंभर मधून वजा करायचे, शंभर मधून चौदा गेले किती राहिले? शहाऐंशी. मग आता शहाऐंशीच्या निम्मे किती? त्रेचाळीस. बे एक बे, बे चौक आठ, बे त्रिक सहा. मग आता या ठिकाणी पंधरा ते शंभर पर्यंतच्या सर्व समसंख्येची बेरीज व विषम संख्येचे बेरजेतील फरक किती आला? त्रेचाळीस. तर आता या ठिकाणी आपल्याला समजलेलं असेल. तर मी आता आपल्याला सोडवण्यासाठी एक गणित देतोय, तर या पद्धतीने आपण सोडवायचं आहे. तर मग आता या ठिकाणी पंचवीस ते शंभर पर्यंतच्या सर्व समसंख्येची व विषम संख्येची बेरीज यांच्यातील फरक किती? तर हे गणित आपण सोडवायचं आहे आणि कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. तर अशाच पद्धतीचे दररोज आपण शॉर्टकट ट्रिकचे गणित या ठिकाणी व्हिडिओ आपण YouTubeवर टाकत जाऊ, ते व्हिडिओ आपण बघा आणि शॉर्टकट ट्रिक शिका, म्हणजे त्या कमी टायमामध्ये तुमचा पेपर होण्यास मदत होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढेल. तर या ठिकाणी आपण थांबूया.